आई मला नेहमी म्हणायची, अभय वेळ पाळ, खूप कष्ट घे, खरा राहा आणि कोणताही चांगला दिवस पाहून कर नव्या कामाची सुरुवात, मग बघ काय होतं ते. मी हसायचो. पण आज 10 वर्ष झाली याच पंचांगात पाहून आम्ही मुहूर्त काढला होता आणि मी माझ्या नव्या बिझनेसची सुरुवात केली होती. आज आई जाऊन 5 वर्ष झाली, पण दरवर्षी अचूक मुहूर्त शोधण्यासाठी मी हेच आणतो. मी काय म्हणतो, पाडवा तर आलाच आहे, त्यामुळे अचूक मुहूर्त शोधण्यासाठी तुम्ही पण आणा देशपांडे पंचांग. अहो अहो कष्ट तर आपण सगळेच जण घेतो, पण सुरुवात तर चांगली व्हायला हवी ना. तेव्हा चांगल्या सुरुवातीसाठी एकमेव देशपांडे पंचांग.